आज आपण या व्हिडिओमध्ये दही भेंडीची रेसिपी बनवणार आहोत. एकदम मस्त अशी लागते, तर नक्की करून बघा. तर चला पटकन बनवूया. तर मी इथे दही भेंडी बनवण्यासाठी भेंड्या घेतलेल्या आहेत, त्याला स्वच्छ धुवून घेतलं. नंतर मग त्याचा एक जो पार्ट्स असतात मागचा पुढचा तो कापून घ्यायचा आणि त्याचे अशा प्रकारे तुकडे करायचे, किंवा तुम्ही एक एक सिंगल सिंगलसुद्धा असे कट करू शकता छोट्या जर असल्या तर. आणि कट झाल्यानंतर त्याला अशा प्रकारचे चिरे मारायचे, दिसत असल्याप्रमाणे बघू शकता. त्यामध्ये छान असा दह्याचा जो मसाला आहे छान असा गेला जातो, त्यामध्ये जातो आणि मस्त अशी भेंडी खूप छान लागते खाण्यासाठी. अशा प्रकारे मी इथे चिरे मारून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर आता आपलं दही रेडी करून घ्यायचं. तर दही घेतलेलं आहे एक छोट्या वाटीभर, त्यामध्ये हळद टाकली अर्धा टीस्पून, नंतर मग 1 टीस्पून तिखट टाकलं आणि जिरे पावडर हाफ टीस्पून, धनिया पावडर 2 टीस्पून, तर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर थोडंसं कमीच टाकायचं, लागलं तर नंतर तुम्ही टाकू शकता, नाहीतर मग खारट होऊ शकते. चांगल्या प्रकारे मिक्स करायचं. तुम्ही मिक्सरलासुद्धा हे फिरवू शकता जर तुम्हाला असे गडे वगैरे नसेल पाहिजे असेल तर. तर बघू शकता. नंतर इथे तडका देण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं, त्यामध्ये भेंड्या टाकल्या, थोडीशी हळद टाकली आणि थोडंसं बिलकुल मीठ, जास्त मीठ नाही टाकायचं, अगदी थोडंसं भेंड्यांना लागलं पाहिजे बस एवढं. नंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आणि लो टू मिडियम फ्लेमवर हे 2 ते 3 मिनटं चांगलं असं शिजवून घ्यायचं. फक्त याला मिक्स करत राहायचं आहे, थोड्या थोड्या वेळाने ढवळत राहायचं, जेणेकरून खाली ही भेंडी लागली नाही पाहिजे. छान अशी कोटिंग छान लागते खाण्यासाठी, अशी ही तुम्ही खाल्ली जेवणासोबत तर. पण ही जास्त शिजवली नाही आपण, थोडीशी शिजवलेली आहे. तर ही काढून घ्यायची आता एका प्लेटमध्ये 2 ते 3 मिनटं शिजवल्यानंतर. नंतर तीच कढई पुन्हा गॅसवर ठेवली, त्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे, अगदी थोडंसं म्हणजे 1 ते 1.5 चम्मच वगैरे तेल. थोडंसं गरम झालं की त्यामध्ये जिरं टाकलं. जिरं छान असं तडतडून झालं की त्यामध्ये हिंग टाकलेलं आहे हाफ टीस्पूनच्या जवळपास, मोजून घेतलेलं नाही मी, हाफ टीस्पून असेल. नंतर कढीपत्ता फ्रेशवाला आणि मस्त असं त्याला परतून घ्यायचं. आता यामध्ये लसण अद्रकचे तुकडे बारीक बारीक केलेलं आहे मी, अद्रक बिलकुल थोडंसं घेतलं आणि लसणाच्या कळ्याचे तुकडे केले आणि नंतर हिरव्या मिरच्या 2 ते 3, तर ह्या तिखट होत्या. नंतर मग कांदा एक घेतलेला आहे छोट्या साईजचा, तो सुद्धा टाकून घेतला आणि छान असं 1 ते 2 मिनटं चांगलं असं परतून घेतलं लो टू मिडियम फ्लेमवर. आता जे दह्याचं मिश्रण होतं ते टाकून घेतलं आणि याच्यामध्ये पाणी जास्त नव्हतं टाकायचं, पण ते माझ्या हाताने पडल्या गेलं, तर त्यामुळे थोडा जास्त वेळ शिजवावं लागली मला dahi bhendi. त्यामुळे तुम्ही पाणी अगदी थोडंसं टाका, फक्त ज्यामध्ये आपण भिजवलेलं आहे ते मिक्स करून 1 ते 2 चमचे आणि अगदी थोडंसं पाणी टाका, हे थोडंसं जास्तच पडलेलं. नंतर मग यामध्ये जे भेंडी आहे आपण थोडीशी फ्राय करून घेतली होती, म्हणजे शॅलो फ्राय, तर ती टाकून घ्यायची. भेंडीचा कलर समजत असेल तुम्हाला थोडंसं फ्राय केल्यानंतर, आणि नंतर मग यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता वाटलं तुम्हाला की मीठ लागणार आहे बा, तर तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर मला थोडंसं तिखट वाटत होतं, मीठ बरोबर झालेलं होतं, त्यामुळे मी इथे तिखट टाकलेलं आहे. नंतर मग 5 ते 6 मिनिटानंतर अशा प्रकारे ही dahi bhendi रेडी आहे. आणि तुम्ही हिला भाकरीसोबत, चपातीसोबत खूप छान अशी लागते खाण्यासाठी, टिफिनवर देण्यासाठी सुद्धा मस्त अशी dahi bhendi खूप पटकन अशी होते, खूप छान लागते, नक्की ट्राय करा. आणि त्यामध्ये आता शेवटी टाकायचा मस्त भरपूर असा सांबार आणि म्हणजेच कोथिंबीर, आणि चांगलं मिक्स करायचं. दिसत जरी अशी असली तरी खायला एक नंबर अशी लागते. थोडंसं तुम्हाला वाटलं तर गरम मसाला यामध्ये तुम्ही वापरू शकता. तर बघू शकता दिसायला एकदम मस्त अशी dahi bhendi. आता यामध्ये काढायची म्हणजे असं की मला फोटो काढायची होती म्हणून मी या वाटीत काढून घेतली. तर बघू शकता दिसायला किती मस्त आहे ना. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मस्त खा, स्वस्त राहा. बाय.